मध्ये पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेले आहेत. मी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे युसुफ भाई व डॉक्टर कल्याण काळे साहेब स्वागत करतो.
ए शाल गमछे गमछे.
ठीक आहे ना?
वो आतिश भाई खड़े रहो ना आप. इथं आलेले आहेत. आपल्या सर्व पत्रकारांचे मी धन्यवाद करतो की तुम्ही या पत्रकार परिषदेसाठी आले, त्याबद्दल औरंगाबाद जिल्हा ओबीसी विभागाकडनं खूप खूप धन्यवाद. पत्रकार परिषद चालू.
अध्यक्ष युसुफभाई, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष पगार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शहराचे अध्यक्ष अनिल माळोदे, ग्रामीणचे अध्यक्ष अतिश पितळे आणि आमचे राष्ट्रीय कोऑर्डिनेटर अखिल भारतीय काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे ए I C सीचे नॅशनल कोऑर्डिनेटर राजेंद्र राग आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, आपल्या सर्वांना भेटताना अतिशय आनंद होत आहे. आज या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे ती अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आपल्याशी बोलायचं आहे, म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. सन्माननीय राहुलजी गांधी यांनी गेल्या तीन चार वर्षामध्ये या देशामध्ये जात निहाय जनगणना झाली पाहिजे अशा पद्धतीचा रेटा किंवा जनमानसामध्ये त्या पद्धतीचे वक्तव्य विविध सभांमधून, विविध संमेलनामधून, विविध कार्यक्रमामधून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये हा मुद्दा उचलून धरला. तसं तर जात निहाय जनगणना झाली पाहिजे म्हणून बऱ्याच वर्ष काही संघटना प्रयत्न करत होत्या, पण त्याला काय फारसा प्रतिसाद केंद्र सरकारने दिला नव्हता. यावेळेला राहुल गांधींनी एवढा मोठा आवाज उठवला की केंद्र सरकार को उनके सामने झुकना पडा आणि एक ऐतिहासिक निर्णय केंद्र सरकारने घेतला. जात निहाय जनगणना आम्ही करण्याचा अचानकच हा निर्णय घेतला, अचानकच, आणि आम्ही जात निहाय जनगणना करतो अशा पद्धतीचं वक्तव्य प्रधानमंत्री आणि त्यांच्या सर्व मंत्रिमंडळातल्या काही सदस्यांनी केलं आणि निर्णय जाहीर केला. सन्माननीय राहुलजींनी इमिजिएट पत्रकार परिषद घेऊन त्यांचं अभिनंदन केलं. आम्ही सुद्धा काँग्रेसच्या सर्व आमच्या खासदारांनी, लोकसभेमध्ये काम करणारे आमचे सर्व प्रतिनिधी, विधानसभेमध्ये काम करणारे प्रतिनिधी, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. पण आमच्या पुढे प्रश्न असा आहे की तुम्ही जात निहाय जनगणना करणार, पण ती कशा पद्धतीने करणार किंवा करणार की नाही, ही शंका आमच्या मनामध्ये आहे. तर जात निहाय जनगणना करायचं म्हणलं तर कमीत कमी पंचवीस हजार कोटी रुपयांची तरतूद पाहिजे.
त्या संदर्भात कसलाही जी आर त्यांच्याकडून स्पष्टपणे अजून आलेला नाही. महाराष्ट्रामध्ये तीनशे शेहेचाळीस जाती आहेत मराठा समाजासह. मराठा समाजात ऍड केले तर त्यांच्या जाती उपजाती मिळून त्या अजून पन्नास जाती वाढतात. देशामध्ये साधारणपणे साडेतीन ते चार हजार ओबीसीच्या जाती आहेत. इतर जाती ठाकूर वगैरे गुजराती सगळे हे वेगळेच. एवढ्या सगळ्या जातीचं जर तुम्ही काउंटिंग करणार असाल तर त्याचा फॉर्म्युला तुमच्याकडे अजून कसलाही तयार नाही. त्या संबंधीचं आर्थिक बजेट आर्थिक जे बजेट तुमचं आता जाहीर केलं अर्थमंत्र्यांनी, त्याच्यामध्ये या विषयासाठी कोणतीही तरतूद केलेली नाही. आणि असा असताना तुम्ही अचानकच हा निर्णय जाहीर केला याचा आम्हाला निश्चितपणाने आश्चर्य वाटतं. तरी सुद्धा तुम्ही करणार असाल तर आम्हाला त्याचा मनापासून अभिनंदन.
फसवणूक करण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून चालू आहे आणि म्हणून या सरकारवर आमचा कसलाही विश्वास नाही. आणि ह्या सबंध गोष्टी ह्या आमच्या ओबीसीच्या मेळाव्यावरती जनगणनाच्या संदर्भामध्ये ही संपूर्ण चर्चा होणार आहे. देशातले जानेमन सगळे लोक, मोठमोठे लोक या ठिकाणी येणार आहेत. राहुलजींना निमंत्रण देण्याकरता आजच मला वाटते रात्री गेलेत का सकाळी गेलेत मला माहिती नाही नक्की, पण गेलेत. प्रांताध्यक्ष आणि सी एल पी लीडर त्यांनी दोघंही गेलेले आहेत आणि ते राहुलजींची तारीख घेऊन येतील कदाचित दोन तीन दिवसात, चार दिवसात ही तारीख नक्की होईल. पण जूनमध्ये सेकंड वीकमध्ये महाराष्ट्राचा ओबीसीचा मेळावा शंभर टक्के होणार आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. आता महाराष्ट्राची जी जनगणना आहे ती तेलंगणाच्या धर्तीवर ही झाली पाहिजे अशा पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य आमच्या राहुलजींनी केलेलं आहे. तेलंगणाचं मॉडेल तुम्ही लक्षात ठेवा. आता कर्नाटकानं पण करायची घोषणा केलेली आहे, हिमाचल प्रदेशानं पण आमची जिथं सरकार आहे तिथं आमचं काम चालू आहे. मग आता ह्या सगळ्या जातीने ह्या जनगणना राज्यावरती जर तुम्ही बोजा टाकणार असाल तर निश्चितपणाने ही गोष्ट यशस्वी होणार नाही. आणि म्हणून हे कसं जाहीर केलं तुम्ही अचानकच हे सुद्धा आमच्या लक्षात येत नाही. काय ह्याच्या पाठीमाग काय बुमरँग काय षडयंत्र आहे का तेही मला आम्हाला काय कळायला माहित नाही. पण काय एनिवे जसं केलं असेल तर तुम्हाला आता काँग्रेस सरकार सोडणार नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. एक तर तुम्हाला जनगणना करावी लागेल, नाहीतर त्याच्यावरचा उपाय तुम्हाला सांगावा लागेल. तुम्ही कराल का नाही आमच्या मनामध्ये शंका आहे, पुढे या पुढे. त्यामुळे आम्हाला ही जी शंका आहे ती निश्चितपणे तुम्हाला करावी लागेल आणि जनगणना या ठिकाणी करून तुम्हाला उपस्थित लोकांना, आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना, देशातल्या सगळ्या लोकांना योग्य तो निर्णय तुम्हाला द्यावा लागेल. ही वस्तुस्थिती आज तुमच्या समोर आहे आणि म्हणून काँग्रेस पक्ष आज या ठिकाणी या जनगणनेच्या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या घ्यावा या म्हणणाऱ्या सर्व लोकांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट, चांगल्या पद्धतीचं वैचारिक धोरण ऐकायला मिळेल अशा पद्धतीचं कार्यक्रम हा आमचा होणार आहे. आणि मला मीडियाच्या लोकांना मला विनंती करायची आहे की आपण हे सगळे मुद्दे उद्याच्या मीडियामध्ये चांगल्या पद्धतीने छापा, चांगल्या पद्धतीने इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने चॅनलवरती द्या, आणि आमचा हा गोरगरिबांचा जो लढा आहे, ओबीसींचा जो लढा आहे, दलितांचा जो लढा आहे, मायनॉरिटीचा, आदिवासींचा जो लढा आहे, त्याला राहुल गांधी येणार आहेत. हे जनमानसातल्या प्रत्येक घरामध्ये तुमच्या चॅनलच्या माध्यमातून असेल, वर्तमानपत्राच्या माध्यमातून असेल, लोकांच्या पर्यंत पोहोचावा अशा पद्धतीची विनंती करण्याकरता आणि एक पूर्वतयारीची बैठक म्हणून या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. एवढेच मला या निमित्तानं आज सांगायचं आहे. इथून पुढचा एक दुसरी आमची मीटिंग होणार आहे, त्याच्यामध्ये खासदार साहेब दोन्ही तिन्ही खासदार एकत्र बसतील, आमचे पक्षाचे प्रतिनिधी हर्षवर्धनजी कोणाला पाठवतील ते प्रतिनिधी राहतील, आमचे ओबीसीचे काय प्रतिनिधी राहतील, एक जॉईंट मीटिंग.
सर, ये ओबीसी का जो काम होने वाला है, इसकी रूपरेखा कैसी है? इसमें कौन कौन आने वाला है?
देखो, अभी महाराष्ट्र कांग्रेस ओबीसी विभाग की तरफ से, महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी की तरफ से छत्रपति संभाजीनगर में ओबीसी रैली होने वाली है. उसको हमने प्रांताध्यक्ष सम्मान्य हर्षवर्धन जी सपकाळ साहब, अशोक गहलोत जी साहब, वडेट्टीवार साहब, महाराष्ट्र के सभी ओबीसी लीडर यहाँ मौजूद होने वाले हैं. और इसको हमने राहुल जी गांधी और प्रियंका गांधी को भी निमंत्रित किया है. अभी उनका डेट आएगा, वो हिसाब से यहाँ का जो रैली है, जो सम्मेलन है, वो बहुत बड़ी तरीके से, बहुत अच्छी तरीके से होने के लिए हमने अभी पूर्व तैयारी के लिए बैठक आयोजित किया है. वो हिसाब से हमारा काम चालू है.
तो ये रैली कब और कहाँ होगी?
जून में, जून के सेकंड वीक में औरंगाबाद में होगी, छत्रपति संभाजीनगर में होगी.
वह कार्यक्रम जो लेने वाले आप, उसमें जो नेता आने वाले हैं, राहुल गांधी जी भी आने वाले हैं।
तो इसका उद्देश्य क्या है सर, रैली का उद्देश्य क्या है?
राहुल उद्देश्य उद्देश्य ही है राहुल गांधी का सत्कार और केंद्र सरकार के ऊपर दबाव डालने वाले की जनगणना जल्दी करो. आपके उनके पास कोई पूर्व तैयारी है नहीं, घोषणा कर दी, अनाउंसमेंट कर दिया, लेकिन कैसा करने वाला है उसके बारे में कुछ नहीं है, इसीलिए प्रोग्राम कुछ भी नहीं है.
प्रोग्राम दिया गया.
इसके लिए वो इम्प्लीमेंटेशन करना पड़ेगा, खाली घोषणाबाजी करके चलेगा नहीं. इसके लिए दबाव डालने के लिए राहुल जी का सत्कार करने के लिए रैली होने वाली
सर, कब तक डेट फिक्स हो जाएगी? डेट फिक्स कब होंगी सर?
है. दोन तीन दिवसात.